नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Smart Marathi Mahiti या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, राज्यामध्ये कुणबी प्रमाणपत्राचं वाटप हे सुरू झालेलं आहे. अनेक ठिकाणी गव्हर्नमेंटमार्फत फ्री कॅम्प लावून हे कुणबी प्रमाणपत्र वाटले जात आहे आणि ज्या कुणबी नोंद आहेत त्या देखील ऑनलाईन केल्या जात आहे. तर आता तुमची kunbi nond online झालेली आहे किंवा नाही, किंवा तुमचं जे गव्हर्नमेंटनं जे याद्या प्रकाशित केलेल्या आहे किंवा ज्या याद्या अपलोड केलेल्या आहे त्या याद्यामध्ये तुमचं जे आहे ते नाव आहे किंवा नाही ते कसं चेक करायचं याची जर तुम्हाला चिंता वाटत असेल तर आता तुम्हाला याची चिंता करायची आवश्यकता नाही आहे. कारण गव्हर्नमेंट जे डाटा गोळा केलेला आहे किंवा जे डाटा गव्हर्नमेंट गोळा करत आहे ते तुम्ही आता स्वतः तुमच्या मोबाईलवर देखील जी तुमची कुणबी नावाची तुमची जी नोंद आहे कुणबीची ती तुम्ही स्वतः मोबाईलवर देखील चेक करू शकता. ते कसं चेक करायचं तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ संपूर्ण बघा की आपल्याला नोंद ही कशी बघायची आहे. तर गव्हर्नमेंटने जे डाटा गोळा केलेला आहे तो संपूर्ण डाटा आता त्यांनी ऑनलाईन केलेला आहे आणि त्यासाठी मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये संपूर्ण जे जिल्हे आहे त्या संपूर्ण जिल्ह्यांच्या महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्याचे जे कलेक्टर ऑफिसची लिंक आहे, जे कलेक्टर ऑफिसची वेबसाईट असते त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तुम्ही तुमच्या जिल्ह्याच्या कलेक्टर ऑफिसची जी लिंक आहे त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही तुमच्या तालुक्याची तसेच तुमच्या गावाची जी यादी आहे ती तुम्ही ते डाउनलोड करू शकता. यासाठी तुम्हाला लिंकवरती जायचं आहे. लिंकवरती जाऊन क्लिक करायचं. लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे तुमचे कलेक्टर ऑफिसची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर नेण्यात येईल. त्या वेबसाईटवरती गेल्यानंतर तिथे तुम्हाला जे आहे तुमचे संपूर्ण जिल्ह्यातील तालुके दाखवण्यात येईल. त्या तालुक्याची तुम्हाला संपूर्ण तालुक्याची यादी जर हवी असेल तर तुम्ही संपूर्ण तालुक्याची यादी देखील डाउनलोड करू शकता किंवा तिथे गावनिहाय यादी तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर तुम्ही गावनिहाय यादी देखील डाउनलोड करू शकता आणि त्या यादीमध्ये तुम्ही तुमचं नाव आहे किंवा नाही हे शोधू शकता. तुमचं नाव जर त्या यादीमध्ये असेल, तुमची kunbi nond जर का त्या यादीमध्ये असेल तर तुम्ही लगेच आपले सरकार सेवा केंद्र किंवा सेतू सेवा केंद्रावरती जाऊन तुम्ही तुमचं कुणबी प्रमाणपत्र हे लगेच ऑनलाईन करू शकता किंवा काढू शकता. सरकारचे अनेक ठिकाणी फ्री कॅम्प देखील सुरू आहे. त्या कॅम्पमध्ये जाऊन देखील तुम्ही तुमचे जे प्रमाणपत्र आहे ते काढू शकता. आता दुसरा एक प्रश्न असा आहे की जे सगळे सोयरे आहे त्यांना देखील हे प्रमाणपत्र काढता येणार आहे का, ज्यांची kunbi nond आहे त्यांचे? तर अजूनपर्यंत हा नियम लागू झालेला नाही आहे. जेव्हा हा नियम लागू होईल त्याबाबतचा देखील निश्चितच अपडेट आपण आपल्या चॅनलवरती देऊ का त्यांचा जे प्रमाणपत्र आहे, जे सगळे सोयरे आहे ज्यांची नोंद नाही आहे परंतु त्यांचे सगळे सोयऱ्यांची कुणबी म्हणून नोंद आहे त्यांचं प्रमाणपत्र हे कसं काढायचं, कसं ऑनलाईन करायचं, त्यासाठी त्यांना कोणकोणते कागदपत्र लागतील हे सर्व माहिती आपण आपल्या चॅनलवरती जेव्हा याबाबतचं काही अपडेट येईल तेव्हा सर्व माहिती नक्कीच देऊ. त्याला लाईक करा आणि शेअर करा आणि अशा प्रकारे अगदी 2 मिनिटांमध्ये तुम्ही तुमची जी kunbi nond आहे ती आपल्या मोबाईलवरती चेक करू शकता. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.